नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तुही रे माझा मितवा या मालिके इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, सुरुवातीलाच आपण बघतो की ईश्वरी अर्णवला म्हणते, तुमची जिम्मेदारी आहेत म्हणून करतात ना? अर्णव म्हणतो की नाही मिस इंदोर, तू फक्त माझी ही जबाबदारी नाहीयेस. अर्णव म्हणतो की तर, आणि अर्णव तिथे पॉज घेतो आणि ईश्वरी मनोमन म्हणते की सर बोला ना, प्लीज बोला ना, आज तुम्हाला सांगावंच लागेल, खूप वाट बघितली मी या दिवसाची. ईश्वरी म्हणते की बोला ना सर. अर्णव म्हणते अर्णव म्हणतो की तू बायको आहेस माझी. अर्णव म्हणतो की हे बघ मिस इंदोर, तू जरी मला तुझा नवरा मानत नसली तरी मी मानतो तुला माझी बायको. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी म्हणते की सर एक एक सांगू का? अर्णव पण म्हणतो हम्म सांग. बघा प्रेक्षकांना, आता ईश्वरी इकडे खूप मोठं म्हणजे असं आनंद होईल असंच सांगत असते आणि म्हणते की मी तुम्हाला आता माझा नवरा मानायला लागलीयस. बघा प्रेक्षकांना, इकडे फक्त अर्णव, त्याला आनंद तर खूप होत असतो, पण फक्त म्हणतो की गुड गुड गुड. ईश्वरीला थोडं ऑकवर्ड फील होतं आणि ती म्हणते की झोपा आता, रात्र खूप झाली आहे, गुड नाईट. अर्णव सुद्धा म्हणतो की या गुड नाईट. बघा प्रेक्षकांना, इकडे अर्णवला खूप आनंद झालेला दिसतोय आणि तो म्हणतो की मनोमन आता नवरा म्हणायला लागलीस, थोड्या दिवसांनी प्रेम पण होईल. इकडे ईश्वरीला असं वाटतं की एवढं बोलून सुद्धा सरांना काहीच कळत नाहीये की माझं त्यांच्यावर प्रेम आहे. बघा प्रेक्षकांनो, एवढं बोलून हे दोघेही झोपून जातात आणि आता इकडे सकाळ झालेली आहेत, सगळे ब्रेकफास्ट करणार करत असतात. राकेश आहेत, अंजली आहे, आता मामा नाही हा प्रेक्षकांनो यांच्यामध्ये, आकाश आहेत, अर्णव आहेत आणि ईश्वरी सगळ्यांना ब्रेकफास्ट देते आहेत. तेवढ्यात तिथे घाईघाईने मामी येतात. आम्ही सगळ्यांना गुड मॉर्निंग विश करतात. अंजली म्हणते की काय ग, कुठे निघाली सकाळी सकाळी? आम्ही म्हणतात अगं लावण्या युएसला चालली तिच्या आईकडे. आज ते विचारलंस तर सांगत नाहीये नुसती ते फोनवर. मामी म्हणतात मी जरा जाऊन तिला भेटून येते. प्रेक्षकांना बघा, मामीला लावण्याचा फोन येतो. मामी म्हणतात ह लावण्या, हे बघ मला भेटल्याशिवाय तू कुठेही जायचे नाहीत. हं. म्हणतात की चला चला मी येते जाऊन. बघा इकडे आता राकेश कसं अंजलीला विचारतो आणि म्हणतो की बरं अंजली, काल आपण बोललो त्याप्रमाणे शोरूम मधल्या सगळ्या जुन्या वस्तू काढून टाकूयात ना? अंजली म्हणते की हो. राकेश म्हणतो तू काल म्हणाली म्हणून मी आज त्या स्क्रॅप डीलरला बोलून घेतलंय. अंजली म्हणते की हो बरं झालं. कॉफी पिता पिता म्हणतो की स्क्रॅप डीलर कशासाठी? अंजली म्हणती अरे आपल्या घरात जुन्या वस्तू न वापरणाऱ्या वस्तू असतात ना, त्यामुळे ना निगेटिव्हिटी पसरते. ही गोष्ट काही आकाशला आणि अर्णवला काही पचत नसते प्रेक्षकांनो, पण तरी अंजलीच्या म्हणण्यानुसार ते होकार देतात. अंजली म्हणती बघितलंस ना आपल्या सात्विक फॅशनवर काय संकट आलं ते. अर्णव म्हणतो की घरातल्या जुन्या वस्तूंमुळे सात्विक फॅशनवर संकट आलं. त्याला ही गोष्ट काही पटतही नसते प्रेक्षकांनो. अर्णव म्हणतोय की काय बोलतेस ताई? ही ताई म्हणते की तुला नाही कळणार. अंजलीचं म्हणणं असतं की घरात जुन्या वस्तू असल्या ना की निगेटिव्हिटी पसरते. म्हणून मी यांना सांगितलं की स्टोअरमध्ये ज्या जुन्या वस्तू आहेत ना त्या काढून टाकूयात आपण. अर्णव तरी प्रयत्न करतो की ताई म्हणतो दिसतं. अर्णव म्हणतो की ताई दिस is so logical, हे असं नसतं काही. अर्णव म्हणतो काय ही ही. तेवढ्यात राकेश म्हणतो की एक एक मिनिट. अर्णव म्हणतो तरी मला असं वाटतं आहे की नवीन बाळ घरात येणार आहे तर हा निगेटिव्ह वाईब्स नकोच, हो ना अंजली? अंजली म्हणते की हम्म. आकाश म्हणतो की अरे जाऊ दे दादा, त्यांना वाटत असल तर जुन्या वस्तू काढी काढूयात ना, not a big deal. Arnav म्हणतो की ताई तुला जे योग्य वाटतं ना ते तू कर. अंजली विचारते की बरं तो माणूस कद किती वाजता येणार आहे? आणि प्रेक्षकांना बघा इथे थोडा ईश्वरीला डाऊट आलेलाच आहे, पण अजून तिला कन्फर्म झालेला नाहीयेत. हा राकेश म्हणतो अगं बोलवलंय मी त्याला पण, आणि तेवढ्या त्याच्या फोनची रिंग वाजते. राजेश म्हणतो की एक मिनिट, त्याचाच फोन आहे. राकेश विचारतो हा दादा कुठे आहात तुम्ही? ते म्हणत असतील घरात, घराबाहेर आहे. तर राकेश म्हणतो हो घराबाहेर काय करताय, या ना आत. हा या. बघा प्रेक्षकांनो, तो आतमध्ये येताना आपल्याला दिसतोच आहे. घरात आल्या आल्या तो म्हणतो की नमस्कार राजेशजी. हा म्हणतो की नमस्कार नमस्कार. राकेश म्हणतो मी जरा त्यांना स्टोर रूम मधल्या वस्तू दाखवून येतो. हा रोज. इकडे ईश्वरी मनोमन म्हणते की या निगेटिव्ह माणसाला निगेटिव्ह वाईबचा त्रास होतोय. ईश्वरीला समजत समजतं आणि ती म्हणते काहीतरी गडबड नक्कीच आहे. बघा इथेच या सगळ्यांना सांगते आलेच मी, आणि त्याच्या मागावरच असते ती राकेशच्या. अर्णवलाही इथे त्या शिर्केंचा फोन येतो आणि तो म्हणतो की हा शिर्के बोला. अर्णव म्हणतो की फाईल, हा give me a one minute okay. इकडे ह्या दोघांना म्हणतो की मी आलोच, आणि अर्णव तिथनंही उठून आपल्या रूममध्ये जातो. बघा प्रेक्षकांनो, इथे हा स्टोअर रूम मध्ये आलेला असतो आणि इकडे हा राजेश म्हणतो की अय सामान नीट बघून घे, अँटिक माल आहेत सगळा. आणि बघा इकडे ईश्वरी सगळं ऐकत असते. तो राजेश म्हणतो की कमीत कमी चार लाखाचा तरी माल आहेत हा. राजेश म्हणतो की मला तीन लाख तरी मिळाले पाहिजे. राजेश म्हणतो की वरचे एक लाख तुला तुझी कमाई. आणि तो स्क्रॅप डीलर म्हणतो की हो साहेब त्याचाच हिशोब करतोय. आणि तो म्हणतो की काय वस्तू किती जुन्या आहेत ना, यात ते बघूनच अंदाज लावावा लागतो. आणि बघा इकडे राजेश त्याची पाठ थोपाडतो आणि म्हणतो की अंदाज आहेत मलाही, चोरीचा माल कुठून घेतोस, कुठे विकतोस, सगळं माहिती आहे. राकेश त्याला जबरदस्तीने सांगत असतो की तीन लाख तरी मिळालेच पाहिजे. ईश्वरीच्या लक्षात येतं आणि ती मनोमन म्हणते की म्हणजे हे सगळं पैशांसाठीच करत आहे तो राकेश. आणि तो घाबरून जातो आणि तो म्हणतो की हो हो साहेब, नुकसान होऊच देणार नाही, तुमचं पण आणि माझं पण. राजेश म्हणतो की आता कसा बोललायस? आणि तो राजेश म्हणतो की आणि हो कॅशच दे आणि शंभरच्या नोटा नाही पाचशेच्या नोटा दे. राजेश म्हणतो की बाकी बाहेर सगळं मी सांभाळूनच घेईल, तर पैशांचा विषय निघालाच तरीही तीस चाळीस हजारात सगळं कळलं. तो स्क्रॅप डीलर म्हणतो की हो हो नक्कीच. राजेश म्हणतो की कर हिशोब. का इकडे हा हिशोब करायला लागतो, पण ईश्वरी मनोमन ठरवते की काही करून याला पैसे मिळवू देणार नाही मी. इकडे हा राजेश मनोमन म्हणतो की चला, हा सौदा झाला की रा त्या दादाचं टेन्शन मिटलं. बघा प्रेक्षकांना, इकडे ही ईश्वरी ना खूप घाई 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 घाईमध्ये येते आणि दरवाजा लावते आणि म्हणते की सर सर ह्या घरातल्या जुन्या वस्तू काढून टाकणं हे निगेटिव्हिटी हे सगळं नाटक आहेत फक्त. मला काहीच कळत नसतं म्हणून तो म्हणतो की म्हणजे? ईश्वरी म्हणते की म्हणजे स्टोर रूम मधल्या अँटिक वस्तू विकून त्या राकेशला पैसे गोळा करायचे आहेत. आणि इकडे अर्णव म्हणतो की what? ईश्वरी म्हणते हो ना. ईश्वरी म्हणते की आता अंजली ताईंकडनं पैसे घेता येत नाहीयेत ना, म्हणून हे असले धंदे सुरू केलेत त्याने. प्रेक्षकांनो, हा अर्णव खूपच हायपर होतो आणि जोरात आपडतो ते फाईल. आणि इकडे ईश्वरी म्हणते की सर सर काय करतायत तुम्ही? अर्णव म्हणतो की त्या राकेशला जाऊन थांबवतो मिस इंदोर. ईश्वरी म्हणते की एक एक मिनिट एक मिनिट, ते इंग्लिशमध्ये काय म्हणता? ईश्वरी म्हणते की हा, let me handle this. Arnav म्हणतो की ओके, पण तू काय करणार आहेस? ईश्वरी म्हणते की बघाच तुम्ही. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, राकेश काय लायकीचं आहे तुला माहिती आहे ना? ईश्वरी म्हणते की सर तुम्हीच मला म्हणतात ना की त्या राकेशला घाबरायची बिलकुल जरूरत नाही, तुम्हीच माझं मॉरल डाऊन करतायत. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, तू जरा इंग्लिश जास्तच बोलायला लागली नाही का? ईश्वरी म्हणते की I know, संगत का असर आहे सर. अर्णव म्हणतो की all right, please be careful okay. Ishwari म्हणते की डोंट वरी, आणि काहीही झालं तरी तुम्ही आहात ना माझ्यासाठी. अर्णव म्हणतो की हो. ईश्वरी म्हणते की आता बघाच कशी वाट लावते मी त्याची. ईश्वरी म्हणते की आलेच, आणि ईश्वरी तिथनं निघून जाते. अर्णव इकडे म्हणतो की माझ्यासाठी या, तो खूप आनंदात असतो. इकडे हा राजेश सगळा माल त्याने गाडीत भरलेला असतो आणि त्या स्क्रॅप डीलरला म्हणतो की आपला प्लॅन सक्सेस झालेला आहे, तू गोडाऊनला जा, तुझ्या मागे मी येतो. पैसे तेवढ्यात अंजली आणि ईश्वरी आपण बघतो की तिथे येतात आणि ती अंजली म्हणते की काय हो, किती पैसे ठरलेत याचे? ईश्वरी म्हणते की पैसे, अहो कशाला घ्यायचे या सगळ्याचे पैसे? बघा प्रेक्षकांनो, इकडे त्या राकेशचे लाईट लागलेत आणि तो म्हणतो की ईश्वरीजी असं काय बोलताय तो तुम्ही? राकेश म्हणतो की एवढं सगळं सामान घेतोय आपण तर काहीतरी पैसे देणारच ना ते. ईश्वरी बघा त्याला थोडीच तोड आहेत आणि ती म्हणते की जिजू, ह्या सगळ्या जुन्या गोष्टींमुळे घरात निगेटिव्हिटी पसरते, त्या वस्तू आपण का विकायच्यात ना? प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते की त्यांनाही मिळू देत ना चार पैसे ते सामान विकून. ईश्वरी म्हणते की मी काय म्हणते, आपल्याला पुन्हाच मिळेल ना हे सगळं दान केल्यामुळे. हा ईश्वरी म्हणते की हो की नाही अंजली ताई? अंजली म्हणते हो ग, बरोबर बोलतेस तू. आणि बघू आपला आपण बघतो की अर्णवही तिथनं तिथे बाहेर आलेला असतो. बघा तो स्क्रॅप डीलर होतो, राजेश साहेब तुम्हाला खरंच या वस्तूंचे पैसे नको आहेत? ईश्वरी म्हणते की अहो नाही, मी म्हटलं ना की आम्ही सगळ्या वस्तू दान करतोय ते. ईश्वरी म्हणते की या सगळ्या वस्तू आमच्याच आहे, तर जिजूंना काय प्रॉब्लेम असणार आहे? बघा तो जीजू कसा बघतो ईश्वरीकडे. ईश्वरी म्हणते की हो ना जीजू. ईश्वरी म्हणते की आम्हाला एक रुपया सुद्धा नकोय या बदल्यात. इकडे राजेश म्हणतो की एक एक मिनिट ईश्वरीजी, कसं आहेत ना ते डीलर आहेत आणि हा व्यवसाय आहे त्यांचा. आणि राजेश म्हणतो की शेवटी व्यवहार हा व्यवहारच असतो ना. ईश्वरी म्हणते की हे असतील डीलर, पण आपण का व्यवहार करायचा?
आणि बघा यांचं बोलणं मामा आणि अर्णव लांबून ऐकतच असतात. राजेश थोडा चिडूनच बोलत असतो, पण नंतर स्माईल आणतो आणि म्हणतो की कारण फुकट मिळालेल्या वस्तूंची किंमत राहत नाही ईश्वरीची. ईश्वरीने तोच टोमणा बरोबर त्या राजेशला मारलेला असतो आणि ती म्हणते की अगदी बरोबर बोललात तुम्ही जिजू. म्हणते ईश्वरी हसून म्हणते की म्हणून ह्या जुन्या आपण वस्तू का विकायच्यात ना. ईश्वरी म्हणते की मला सांगा आपल्याकडे काय कमी आहेत, हो की नाही ताई? अंजली म्हणते की बरोबर. ईश्वरी म्हणते भगवान की कृपा से सगळं आहेत आपल्याकडे. ईश्वरी म्हणते की हे सगळं आपण बाळाचा विचार करूनच करतोय ना. त्याचंच उत्तर त्याला देते निगेटिव्हिटी. इकडे हा राजेश म्हणतो की बरोबर आहे तुमचं ईश्वरीची, पण पण आपल्या हक्काचे पैसे का म्हणून सोडायचे? ईश्वरी म्हणते की मला एक सांगा जिजू, दान केल्यावर पुण्य मिळतं की हक्क केल्यावर? इकडे बघा अर्णवला कळून चुकलेला आहे, पण इकडे मामाच्या काहीच लक्षात येत नाहीये प्रेक्षकांनो, त्यांचं तोंड बघा. आणि इकडे अंजली म्हणते की मला पटतंय हो ईश्वरीचं म्हणणं. अंजली म्हणते की नको घेऊयात पैसे आपण यांच्याकडनं. तो राजेश म्हणतो की अंजली तू पण काय बोलतेस असं. राजेश म्हणतो की एवढं सगळं सामान फुकट द्यायचे म्हणजे प्रेक्षकांनो त्याचा सगळा प्लॅन फ्लॉप होत असतो ना, त्यामुळे तो थोडासा बिचकलेला असतो आणि घाबरलेला सुद्धा असतो. आणि इकडे ईश्वरी म्हणते की एक एक मिनिट बघा, मी तुम्हाला म्हटले ना की मामांना काहीच कळत नाही. आणि मामा अर्णवला विचारतात की हे काय चाललंय. अर्णव म्हणतो की मामा मी सिंदूर राजेशची फाईट करते. मामा म्हणतो हम्म प्रकरण काय आहे. म्हणतो हम्म मामा म्हणतो अरे प्रकरण काय आहे. इकडे अर्णव म्हणतो की मी नंतर विचारतो मी सिंदूरला, आपण चल आतमध्ये जाऊ. मामा पण म्हणतात अरे काय राजेश आहे तो. अर्णव म्हणतो की मामा डोंट वरी, ती मस्त फाईट करते, आपण निघूया. म्हणतात नक्की? अर्णव म्हणतो हो. बघा प्रेक्षकांना आता ईश्वरीने अजून एक चाल केलेली असते आणि ईश्वरी म्हणते की भैया तुमच्या खिशात किती पैसे आहेत? तो म्हणतो की वीस एक हजार असतील. मग ईश्वरी म्हणते की द्या बरं बघू. आणि त्याने दिले आणि ती म्हणते की झाला व्यवहार. अंजली म्हणते की अगं, अंजली म्हणते अगं आपण दान करत होतो ना, मग तू हे पैसे का घेतले? ईश्वरी म्हणते की भाई एक मिनिट अंजली ताई, भैया तुम्ही हे सामान उचला उचलणाऱ्यांना किती पैसे देता? तो म्हणतो की पाचशे पाचशे रुपये. ईश्वरी म्हणते की हे घ्या आणि ह्या गरीब कष्टकऱ्यांना प्रत्येकी पाच पाच हजार रुपये द्या. बघा प्रेक्षकांनो तो तो स्क्रॅप डीलर सुद्धा खुश होऊन जातो, पण इकडे राजेशची तो बोलतीच बंद केलेली असते ईश्वरीने. ईश्वरी म्हणते की बघा ताई व्यवहारही झाला आणि दानही झालं. आणि इकडे ईश्वरी म्हणते की बरोबर ना जीजू. ईश्वरीला तर सगळं माहीतच असतं आणि या राजेशचं पण बोलती बंद केली आणि त्याला चांगला तोंडावरच आपटलेला ईश्वरीने. त्याचा बघा चेहरा कसा बघण्यासारखा झालाय. अंजली म्हणते की ग्रेट, हुशार आहेस ग. ईश्वरी म्हणते की बरं भैया हे सगळं सामान नीट घेऊन जा. इकडे बघा प्रेक्षकांनो, मामीने जी अँटिक पेटी ठेवलेली होती ना ते सुद्धा या गाडीमध्ये गेलेली आहे.
आणि इकडे हा स्क्रॅप डीलर म्हणतो की येतो राजेश साहेब. बघा प्रेक्षकांनो, इकडे राजेश खूप संतापलेला असतो. अंजली पुढे जाते, तो राजेश ईश्वरीला काही बोलणारच, ईश्वरी हसून त्याला हसून त्याचं उत्तर देते आणि तिथनं निघून जाते. इकडे हा राजेश मनोमन म्हणतो की हे खूप वाईट केलंयस तू ईश्वरी, सगळा प्लॅन फ्लॉप केलास माझा. कुठून आणू पैसे, पैशांचा जुगाड नाही झाला तर तो दादा तो घेईल माझा. बघा प्रेक्षकांनो, इकडे याला तोंडावर पाडून इकडे ईश्वरी स्वतःच्या रूम मध्ये येते आणि बघा ढिंकचिका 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 म्हणून नाचत असते. तिला खूप आनंद झालेला असतो प्रेक्षकांनो. ढिंकचिका ढिंकचिका ए हे ढिंकचिका ढिंकचिका आणि अर्णव तिथे येतो ऑन this. आणि इकडे अर्णव ईश्वरी म्हणते की सर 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 सर. ईश्वरी म्हणते की मी ना त्या राकेशला असं कोंडीत धरलं, बघा ना तुम्ही अंजली ताईंचा अकाउंट स्वतःच्या हातात घेतलं, मी राकेशला पैसेच मिळू दिले नाही. अर्णव सुद्धा हसतो आणि म्हणतो की गुड जॉब मिस इंदोर. ईश्वरी म्हणते की अहो सर, तीन लाखाचं सामान विकायला चालला होता तो. बघा आता ईश्वरीच्या लक्षात येतं आणि म्हणते की बारा की ढेर, त्या राकेशला धडा शिकवण्याच्या नादात मी तुमचं तीन लाखाचं नुकसान केलं. अर्णव सुद्धा आता तिची फिरकी घेत असतो आणि तो म्हणतो की ह्या मी सुद्धा तीन लाखाचं नुकसान केलं. Lakh is not small amount, okay. Ishwari म्हणते की हो ना, हा आता. अर्णव म्हणतो की आता काय एवढं मोठं नुकसान केलंस तू माझं, मला माझे तीन लाख रुपये रिटर्न हवेत, त्या तीन महिन्यामध्ये तुम्हाला तीन लाख रुपये रिटर्न द्यायचे. ईश्वरी म्हणते की सर अहो कुठून देणार आहेत मी तुम्हाला तीन लाख रुपये. अर्णव म्हणतो की जॉब कर. ईश्वरी म्हणते हो. अर्णव म्हणतो की उद्यापासून माझी पर्सनल सेक्रेटरी म्हणून ऑफिस जॉईन करायचंस तू. इकडे अर्णव म्हणतो की लॉकेट दे तुझं, कमॉन कमॉन लॉकेट दे तुझं, कमॉन लॉकेट दे. आणि इकडे ईश्वरीला कळून जातं की अर्णव मस्करी करत आहे आणि ती सुद्धा हसते आणि अर्णव हसता हसता म्हणतो की दे दे लॉकेट दे. ईश्वरी म्हणते खरंच सॉरी सर, तीन लाख रुपये. अर्णव म्हणतो ताईच्या बाळासाठी तीन लाख काय, माझं सगळे गेलं ना तरी चालेल. ईश्वरी म्हणते की सर अंजली ताई म्हणजे तुमचं सगळं सर्वस्व आहेत ना. अर्णव म्हणतो हम्म. अर्णव मनोमन म्हणतो की तू सुद्धा तू सुद्धा माझं सर्वस्व आहे. ईश्वरी म्हणते की काय झालं, कुठे हरवलात? म्हणतो काही नाही, आलोच. अर्णव गेल्यानंतर इकडे ईश्वरी नाचते आणि स्वतःलाच म्हणते की शाबास ईश्वर. हा प्रेक्षकांनो, इकडे तो स्क्रॅप डीलरलाच फोन लावत असतो बहुतेक आणि राकेश बर का, आणि म्हणतो की फोन उचल फोन उचल. आणि आपण बघतो की अर्णव त्याच्या पाठीमागेच असतो. राजेश चिडतो आणि म्हणतो की मी तुला इथे बोलवलं, मी तुला सामान दिलं आणि तू माझाच फोन उचलत नाहीये. इकडे अर्णवला हसायला येतो आणि इकडे हा राजेश खूप संतापलेला असतो आणि सारखं सारखं त्याला फोन करत असतो आणि म्हणतो की फोन उचल. रागे राकेश मागे वळून बघतो तर काय त्याला अर्णव दिसतो आणि तो संतापून त्या अर्णव समोर येतो आणि अर्णव सुद्धा त्याच्या समोर येतो. बघा प्रेक्षकांना, आता हे दोघंही समोरासमोर आलेले आहेत. राजेश खोटी स्माईल करतो आणि म्हणतो की बघ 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 स्माईल आहेत माझ्या चेहऱ्यावर. राजेश म्हणतो की दिसतंय ना स्माईल. राजेश म्हणतो की तुला काय वाटलं, अंजलीचा बँक अकाउंटचा स्वतःकडे कंट्रोल घेतला, आज तुझ्या त्या मिस इंदोरने स्क्रॅप डीलर कडूनही मला पैसे मिळू दिले नाही, मी असा हतबल वगैरे झालो असेल, हं एवढं करून हरवशील तुम्हाला असं वाटलं. अर्णव म्हणतो की हरवण्यासाठी लढावं लागतं. अर्णव म्हणतो की मी तुझ्याशी लढेल, एवढी लायकी नाहीये तुझी. राकेश म्हणतो की डायलॉग वा वा वा.
हा राजेश अर्णव म्हणतो की मी ज्या दिवशी ठरवेल ना, म्हणतो की लढायचंय, एक मिनिट सुद्धा टिकू शकणार नाहीस तू माझ्यासमोर. राजेश म्हणतो ठरव ना मग चिंटुकल्या, कोण नाही म्हणतायस तुला, का भीती वाटते घर जावयाशी पंगा घ्यायची? <laughs> राजेश म्हणतो वाटते ना भीती, भीती वाटते ना, मला माहिती आहे चिंटुकल्या तुला भीती वाटते. आणि अर्णव म्हणतो की ही जी फालतूगिरी आहेत ना तुझी, हीच डिस्ट्रॉय करणार आहेत तुला, चार दिवस नाही टिकणार आहेस तू ह्या घरचा जावई म्हणून. हा राजेश म्हणतो ऊ फालतूगिरी, अरे घाबरलो ना मी. राकेश म्हणतो की मला जरा आयडिया दे ना, काय वाकडं करणार आहेस तू माझं, अरे मारणार आहेस का तुम्हाला? अर्णव म्हणतो की तुझ्या रक्ताने माझे हात खराब नाही करणार आहेत मी. राजेश म्हणतो ठीक आहे, नको करू मग हात खराब. राजेश म्हणतो हे पण मला काही प्रॉब्लेम नाही येत हा, माझे हात खराब झाले तर मला चालतील, माझे हात खराब झाले तर ठीक आहे, एक काम करू, मीच मारतो तुला. आणि हा राजेश म्हणतो की मी तुला मारणार, प्रॉमिस. आणि हा राजेश म्हणतो की तुझ्यानंतर ऐटीत या घरचा जावई म्हणून राहील, मी माझ्या इंदोरी जिलेबीची छान काळजी घेईल. हे बघा प्रेक्षकांनो, अर्णव चिडतो आणि त्याची कॉलर पकडतो, पण हा राजेश बघा म्हणतो कसा वाटला प्लॅन? अर्णव म्हणतो की नाव नाही घ्यायचं तिचं, तो म्हणतो घेईल, तिचं नाव घेणार. काय करशील तू, मारून टाकशील? हे घे, मार ना, मार ना एकदाच, जे तुझी ती बावळट बहीण होईल विधवा एकदाची, आणि तिच्या पोटातलं बाळ जन्माला येण्याआधीच होईल अनाथ. आणि इकडे हा राजेश म्हणतो की जसे तुम्ही होता अनाथ, तसे तुम्ही वाढलात अनाथ, तसंच अंजलीच्या पोटातलं बाळही वाढेल अनाथ. अर्णव म्हणतो की मी असेपर्यंत ताईचं बाळ अनाथ नाही होणार. अर्णव म्हणतो की तू नको काळजी करू तू त्याची, तू ना तुझी काळजी कर. का प्रेक्षकांनो, इकडे अंजलीचा आवाज येतो म्हणून अर्णव त्याची कॉलर सोडतो आणि हा बघ कसा करतो की मार मला, मार मला, म्हणजे त्याला दाखवायचं असतं. अंजली येते आणि म्हणते की इथे आहात का तुम्ही दोघं? राजेश म्हणतो की हो अंजली, काही काम होतं? आणि इकडे अंजली म्हणते की हो आजींचा फोन आलाय घ्या. राजेश म्हणतो की आजींचा फोन? इकडे हा फोन घेतो आणि म्हणतो की हॅलो आजी, हॅलो आजी, काहीच ऐकू येत नाहीयेत, हॅलो. आणि हा राजेश म्हणतो की अंजली हे काय? अंजली म्हणते की अरे कट झाला वाटतं. अंजली म्हणते की तुम्ही दोघं काही सिरियस बोलत होतात का? राजेश म्हणतो की हो अगं खूप सिरियस होतं, तुझा भाऊ जीवावर उठलायत माझ्या. का प्रेक्षकांनो, हे खरंच दोघांकडे एकमेकांकडे कसे खुन्नसने बघत आहेत, त्यामुळे अंजलीला टेन्शन येतं. अंजली म्हणते की काय? हा राजेश म्हणतो की गंमत केली का अंजली, तू इथे असताना कोणी मला काही करू शकतेस का? अंजली म्हणते की काय तुम्ही? हा राजेश म्हणतो की बर तू आजींना फोन कर ना, त्यांना बोलायचंय जावयाशी. हा राजेश म्हणतो की आलोच हं अर्णव, चल. बघा हा राजेश अंजलीच्या गळ्यात हात ठेवून असा मस्त अर्णवला चिडवून जात असतो, म्हणजे नाचत असतो. इकडे बघा ईश्वरी गणूबाप्पा जवळ असते आणि म्हणते की गणूबाप्पा यांची गाडी मैत्रीच्या पुढे आलतच नाहीये, किती वाट बघायची मी? ती म्हणते की काय करू, परत एकदा मीच सगळं सांगून मोकळी होऊ का?
अजून थोडी वाट बघू का? प्रेक्षकांनो, इकडे अर्णव खूप संतापून रूममध्ये येतो आणि म्हणतो की असं वाटतं तर राजेशला मारून टाकावं. आणि ईश्वरी त्याच्याकडे बघते आणि म्हणते की सर, आणि इकडे ईश्वरी म्हणते की सर काय केलं, काय केलं का परत त्या राकेशनी? आणि अर्णव थोडा रिलॅक्स होतो आणि म्हणतो की नथिंग. इकडे ईश्वरी म्हणते काढू का प्रेमाचा विषय? मी म्हणते की नाही नाही नको, डायरेक्ट नको. ईश्वरी म्हणते की सर आपलं पुढे काय होणार आहेत? अर्णव म्हणतो की म्हणजे? ईश्वरी म्हणते की आपला संसार कसा होणार, प्रपंच कसा वाढणार? अर्णव म्हणतो की मिस इंदोर आयुष्यात प्रपंच कमी काय ऑलरेडी, का तुला वाढवायचा आहे? ईश्वरी म्हणते की म्हणजे हे असंच चालू राहणार, पुढे काहीच होणार नाही. अर्णव म्हणतो काय व्हायचंय? ईश्वरी म्हणते की संसार. अर्णव म्हणतो काय संसार चालू आहे ना, तू माझी काळजी घेते, मी तुझा काळजी करतो, वी आर फ्रेंड्स, अजून काय पाहिजे? <laughs> ही म्हणते बारा की डेर म्हणजे फोन आहे आणि सिम कार्ड आहे आणि मोबाईल आयुष्यभर तसाच राहणार. अर्णव म्हणतो काय काय मोबाईल, काय सिम कार्ड, काय बोलतेस, बहुतेक याचा रिचार्ज कधी मारणारच नाही येत ते. अर्णव म्हणतो की what recharge miss Indore, तुला तरी कळतंय का तू काय बोलतेस ते? चिडते आणि म्हणते की सर तुम्हालाच कळत नाही मी काय बोलतेस ते, का आपला बिझनेस बिझनेस आणि ते शिर्के. <laughs> आणि तेवढ्या त्याला शिर्क्यांचा फोन होतो आणि अरुणा म्हणतो की एक मिनिट, हा बोला शिर्के. ईश्वरी चिडते आणि म्हणते की घ्या घ्या, त्या शिर्केशीच लग्न करायचं होतं ना मग. अरुणा म्हणतो हा शिर्के सर, अरे शिर्केचं लग्न झालंय. इकडे ईश्वरीला काय म्हणायचं असतं हे अर्णवला कळतच नसतं. बघा प्रेक्षकांनो, इकडे आता अर्णवला काही कळत नसतं ईश्वरी काय म्हणते ते. आणि इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. बघा प्रेक्षकांनो, आता पुढील भागामध्ये काय दाखवलेलं आहे. मामी घरी आलेले असतात आणि पाणी पित असतात. अंजली त्यांना सांगते की आपलं जे जुनं सगळं सामान होतं ना स्टोअररूममध्ये ते सगळं देऊन टाकलं. मामी पाणी पिता पिता उठून उभ्या राहतात आणि म्हणतात की काय? मामी म्हणतात की माझं इथे खूप महत्वाचं सामान होतं, तिने कोणाला न विचारता ते सरळ भंगारात देऊन टाकलं. अर्णव म्हणतो तुझं जर इतकं महत्वाचं सामान होतं तू स्टोअररूम मध्ये का ठेवला होतास? मामा हे विचारतात की असं काय होतं त्यात? इकडे मामी म्हणतात की त्यात माझ्या काही पर्सनल गोष्टी होत्या, त्या मी इथे लपवून ठेवल्या होत्या. ईश्वरी म्हणते की तो बॉक्स तुम्ही लपून का ठेवला होता, म्हणजे त्यात लपवण्यासारखं असं काय होतं? प्रेक्षकांनो, इथे ईश्वरीने सुद्धा आता मामींची बोलती बंद केलेली असते. असो, इथेच या मालिकेचा प्रोमो सुद्धा संपतो. तुम्हाला आजची मालिका आणि मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण उद्या पुन्हा भेटू या मालिकेच्या इंटरेस्टिंग अशा रिव्ह्यू सोबत. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.